नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप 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 सुंदर आहे. तर आज आले- आज आपण आलेलो आहोत क्रिसमस मार्केटला. दुसऱ्यांदा आपण क्रिसमस मार्केटला आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हे सुंदर झाड आणि आपला <laughs> मेरीगो राऊंड आहे आणि हे आता आपण सगळं शूट करणार आहोत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसात आणि हा हे जे मार्केट आहे हे इथलं प्रचंड अ, जुनं मार्केट आहे. सेंट कॅथरीन असं या स्टॉपचं नाव आहे आणि इथूनच बाकीचे सगळे मार्केट सुरू सुरू होतात. तर आज आम्ही सुरुवात केली आहे सेंट कॅथरीन या या मार्केटपासून. तर बघूयात इथे काय काय आहे. चला तर मग.
दरवर्षी हे शॉप असतं आणि ह्या शॉपला बघितल्याशिवाय ख्रिसमस आला असं वाटत नाही. इथे काही घेऊ न घेऊ, पण हे शॉप बघण्यात इतका आनंद आहे. तुम्ही पाहू शकता, त्यांची एंटायर थीम क्रिसमसची आहे आणि ऑलमोस्ट दोनशे ते तीनशे प्रकारचे चॉकलेट्स तुम्हाला इथे मिळतील. तर हे पाहिल्याशिवाय, याच्याबरोबर दहा पंधरा मिनटं घालवल्याशिवाय आम्ही पुढे कुठेच जात नाही आणि हा दरवर्षीचा आमचा फेमस स्टॉल आहे. तुम्हीही पाहू शकता, पोलार बिलर पोलार बिअर आहे, क्रिसमसची गाडी आहे आणि सगळी स्नोची थीम आहे. तर मला खूप आवडतो हा स्टॉल. तर I hope की तुम्हालाही आवडेल.
कॅथरीन चर्च आहे इथलं.
तर ही आहे ट्रॅडिशनल पास्ता मेकिंगची प्रोसेस, ज्यामध्ये तुम्हाला एक मोठं भांडं दिसेल. ते पण एका पर्टिक्युलर स्टोननी बनवलेलं गेलं बनवलं गेलं आहे आणि त्यात ते पास्ता बनवत आहेत. तर मी हे पहिल्यांदाच पाहिलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलं. So it's a pasta making.
अतिशय संथ गतीने फिरतो आहे. हे बघून आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण आपल्याकडे अं, जे मेरीगो राऊंड असतात ते खूप फास्ट फिरतात. हे एकदम स्लो मोशनमध्ये आहे, त्यामुळं भीती वाटत नाही. आणि तुम्हाला वरून टॉपवरनं सगळ्या ब्रसेल्सचा व्ह्यू अतिशय सुंदर दिसेल, कारण आता ख्रिसमस आहे तर सगळीकडे लाइटिंग वगैरे आहे. सो हा या स्टॉलवर आलं की एक कॉफीचा अतिशय सुंदर सुगंध तुम्हाला येईल, कारण हे सगळे पीनट्स आणि ड्रायफ्रुट्स आहे ज्यांना त्यांनी कॉफी फ्लेवरमध्ये कॉफी फ्लेवर दिला आहे. तुम्ही पाठीमागे त्यांचं ते प्रोसेस पाहू शकता. अरे बापरे, अरे बापरे, हे सेमच असतंय. <laughs> हा, ओळखलात ना? बुड्ढी के बाल. <laughs> बेल्जियमचे जे आर्टिस्ट आहेत त्यांच्या त्यांचं जे वर्क आहे त्याचं बहुतेक कलेक्शन आहे आणि ते फ्रेंचमध्ये आहे. तर तुम्हाला कुठली सीडी हवी असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. रेनडियर, सांता क्लॉजच्या गाडीला जे रेनडियर असतात त्याचं हे डेकोरेशन आहे.
या डिसेंबरचा डिसेंबरमध्ये प्रचंड अंधार असतो, अंधार खूप लवकर पडतो आणि उजेडतही खूप उशिरा. तर हे जे लाइटिंग करतात त्यामागचं कारणच मला कदाचित असं वाटतं की लोकांमध्ये उत्साह राहावा. आणि तर हे आप्यासारखं मला काहीतरी दिसलं, तर ही ही कुठली तरी डिश आहे, मी नाव मेन्शन करेलच. तर ती होती टाकोयाकी डिश, जी जपानची स्पेशालिटी आहे. हा आहे एम पांडा, जो आपण मागच्या स्टॉलमध्ये पण पाहिला होता. हा बहुतेक इथे फार कॉमनली अवेलेबल असेल. तर तुम्ही पाहू शकता, ते आपल्या करंजीसारखंच दिसतं. ज्याच्यात व्हेज नॉनव्हेज हे सगळे ऑप्शन्स असतात, तुम्ही ते घेऊ शकता. ते कुठलं तरी चॉकलेट हॉट ड्रिंक आहे. तर ही जी हा एक जो टीचा प्रकार आहे त्यात इवन मला गुलाबाच्या पाकळ्या पण दिसल्या. इकडे पाहू शकता विलायची, विलायची, दालचिनी. थंड वातावरणात हे सगळे शरीराला गरम ठेवतात, तर हे इथे बऱ्यापैकी प्याले जातात. हे आहे ब्रासलेटचं शॉप, जिथे तुम्हाला I think ह्या चामड्यापासून बनलेल्या पर्स सारखं वाटतंय. हे ॲक्च्युली रिसायकल्ड लेदर आहे, जे तुम्ही परत रिसायकल करू शकता. सो वातावरणाला याच्यापासून काही धोका नाही. तर हे नाईट लॅम्प आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव कोरून घेऊ शकता, असं तिने मला सांगितलं. Sir it's a unique idea. मंडळी, तुम्हाला कुठली कॅन्डल घ्यायला आवडेल? <laughs> मला तर सगळ्या याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे शेप्स चं डेकोरेशन केलेलं आहे आणि मग तुम्हाला हव्या त्यात तुम्ही बसू शकता. तसं इथे एक होडी आहे, घोडागाडी आहे, माशा माशाचा शेपची गाडी आहे. तर मुलांना जे जे कुठलं आवडेल त्यात ते बसू शकतात. हे एक शहामृगच्या आकाराचा गाडीसारखं आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे ॲनिमल्स.
हे आहे बेल्जियम सूप, जे आपण मागच्या व्हिडिओत पण पाहिलं होतं, पंपकिन सूप. खरं त्याची खेकड्या भज्यांची आठवण आली मला हे पाहून. तुम्ही पाहू शकता. चालेल, त्यांची भांडी पण पितळाची आहेत. तुम्ही पाहू शकता पितळाच्या भांड्यात ते लिक्विड आहे आणि मग ते तुम्हाला गरम गरम सर्व करते. लाईक दिस. <laughs> तुम्हाला इथे आधी मला पण वाटलं हे लाटण्यासारखंच काहीतरी आहे, पण यावर सगळं बहुतेक ओके. तर हे कुकीजला डेकोरेट करण्यासाठीच साठी आहे ते. तुम्ही पाहू शकता मफिन्स वगैरेला तुम्ही मग त्या रोल केलं की असे डिझाईन मिळतील. आणि हे तर आपल्याला माहितीच आहे, हे वेगवेगळ्या शेपचे सिलिकॉन मोल्ड आहेत क्रिसमस स्पेशल्स. आणि स्टोन्स पण तुम्ही पाहू शकता वेगवेगळे. ते आपण मागच्या मिनी व्लॉगमध्ये पण पाहिलं होतं, तर त्याचेही बरेच प्रकार इथे आहेत. सो वॅफल्स, क्रिसमस स्पेशल ही वाईन असते, ओरिजिनल मूळ वाईन तुम्ही पाहू शकता आणि ती तुम्हाला इथे मिळेल. So it's in three euro. आता हे डेकोरेशन पहा, लांबून तर लिटरली हे खरं आहे असं वाटतं. खरे ॲप इथे पण वॅफल्सचेच प्रकार आहेत, फक्त वेगवेगळ्या प्रकारचं आहे. कॅरमल पद्धतीनं वॅफल बनतं, हे वॅफलचं मशीन असतं आणि ते सँडविच सारखंच दिसतं आणि तुम्हाला ते बॅटर त्यात पोर करायचं आहे आणि मग तुम्ही त्याच्यावर हवी ती टॉपिंग करून वेगवेगळे वॅफल्स जे आहेत ते तुम्हाला मिळतील, जसं स्ट्रॉबेरी, फ्रुट्स किंवा चॉकलेट वगैरे पोर करून. ते पण रेडीमेड पिझ्झाचे प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. मार्गारेट पिझ्झा आपल्याला माहितीही नाही असे एवढे प्रकार इथे असतात. आपण मागच्या व्लॉगमध्येही हा खेळ पाहिला होता आणि इथेही तसंच आहे, फक्त कलरफुल बॉल्स इथे आहे. आणि तुम्हाला सहा ते सात बॉल्स यामधनं उचलायचे असतात आणि मग तुम्ही हवं ते गिफ्ट इथून घेऊ शकता. हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे चीज जे तुम्हाला किलोमध्ये इथे मिळतात. हॅलो, तर हे असे इनसाइडचे पण कॅबिनेट्स असतात, स्टॉल्स असतात, जिथे तुम्ही थंडी वाजू नये म्हणून आतमध्ये जाऊन पण गोष्टी खरेदी करू शकता.
जसं विळीला धार लावून मिळते तसं आहे हे शार्पनिंग टूल्स. दगडांना वगैरे तुमच्या जे अवजार आहेत, चाकू वगैरे जसं तुम्हाला धार लावायचे आहे त्याला तुम्ही इथे धार लावून ते देतील तुम्हाला. आता तुम्ही पाहू शकता ते लाईव्ह पोर्ट्रेट पण बनवतात. आर्टिस्ट लोकांचे काही कमी नाही इथे पण. तर असे सुंदर सुंदर पोर्ट्रेट तुम्हाला लाईव्ह करून मिळतील. तर हे सगळं हँडमेड आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे वेगवेगळे चॉकलेट्स आहेत, बेल्जियम चॉकलेटसाठी फेमस आहे, तुम्हाला माहीत असेल. तर इवन सिट्रॉन वट म्हणजे लिंबाचं ह्याचं पण फ्लेवरचं तुम्हाला चॉकलेट इथे मिळेल. वाईन, रम, चॉकलेट, कोकोनट हे सगळे फ्लेवर्स तुम्हाला इथे मिळतील. बरेच नवीन पदार्थ बघायला मिळाले आज. सो आहे हे आहे स्ट्रॉबेरी विथ चॉकलेट, हे आपण घरीही बनवू शकतो. अतिशय युनिक बॅग मला दिसली, ही चहाची किटली असते ना त्या शेपची आहे, पण आपली तुळशीबाग स्वस्त आहे.
Ah bah oui. Bon, il est où euh...
इवन मी इथे आज गणपती बाप्पांची मूर्ती पण पाहिली, तुम्हाला दाखव. कुठलं तरी अँटिक कलेक्शन आहे फ्रान्सचं. हा हे एक अतिशय सुंदर स्टॉल आहे आणि त्यांनी मस्त डेकोरेशन केलं आहे. तुम्ही पोलार बिअर बघू शकता आणि तो सगळ्यांना या म्हणून बोलावतोय असं असं आहे ते. हे ही अँटिक लॅम्प्स आहेत, तुम्ही पाहू शकता आहे. लेदर, लाकूड ह्यापासून बनलेले वॉचेस आणि ब्रासलेट आहे. हा नॅचरल स्पीकर आहे, वूड स्पीकर फॉर स्मार्टफोन्स असं तर लिहिलं आहे. हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मेल्ट केलेले चीज, कलरफुल बिस्किट्स. लहानपणी लहानपणी आपण रावळगाव चॉकलेट खायचो, त्याचीच आठवण मला आता इथे झाली. <laughs> हे dry fruits, colourful one with berry.
चीज वन, आणि ते तुम्हाला टेस्ट करायला पण देतात. तर हे आहे इथलं सगळ्यात जुनं चर्च. फुलांचे कपडे पण इथे जागोजागी प्रत्येक इव्हेंटला दिसतात. हे पण एक पॅनकेकचं शॉप आहे, जिथे तुम्हाला डोसासारखं नटेला ब्रेड लावून मिळेल त्याला. So it's very nice. आपण युनिक कॅन्डल आहेत. हे मॅनेकिन पीस आहे, जे ब्रसेल्सचं फेमस स्पॉट आहे. या लॅम्पमध्ये पण तुम्हाला दिसतील बाप्पा, इवन बुद्धांची मूर्ती पण दिसेल. <laughs> एवढ्या थंडीत ह्याचं काय काम असेल?
Nee, ik heb geen cash, maar ik ga dat wel regelen.
हे आहे तिथले फेवरेट स्वीट, बकलावा त्यातला फेमस आहे, पर पीस वन युरो.
Dat ga ik, ja, ja.
ही वेगवेगळ्या प्रकारची भांडी जे आपण स्वयंपाकात वापरू शकतो. कुठलं तरी खास प्रकारचं लाकूड आहे आणि त्यामध्ये पिझ्झा होल्डर आणि ह्या बऱ्याच गोष्टी तुम्ही इथे पाहू शकता.
तर मंडळी, आशा करते की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ख्रिसमस स्पेशल ब्लॉग. भेटूयात पुढच्या ख्रिसमस मार्केटला, जो आपण ब्रसेल्सच्या बाहेर सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ब्रसेल्सच्या बाहेरचे मार्केट बघणार आहोत. नक्की भेटूया. जय महाराष्ट्र.